नमस्कार, माझं नाव समीर रमणीकलाल माखेचा. जयहिंद मसाला अँड फ्लोअर मिलचा मी व्यवस्थापक आहे. ही गिरण गेली पंच्याहत्तर वर्षाची परंपरा जपून आहे. माझ्या गिरणीवर अख्ख्या पंचक्रोशीतल्या महिलांना आणि जे कोणी मसाले वापरत असतील त्यांना पूर्ण विश्वास आहे. मी नेहमी सामाजिक उपक्रम करत असतो. त्यातल्या त्यात हे नवीन उपक्रम यावर्षी आपण आयोजित केलेला आहे. मतदान व्यवस्थित आणि चांगलं व्हावं म्हणून मी ही स्कीम आयोजित केलेली आहे. ज्यांना कोणाला ज्या मतदा उमेदवाराला मत द्यायचं असेल त्यांनी त्यांना द्यावं, पण हात जोडून विनंती करतो का मतदान करावं आणि माझ्या गिरणीतला जो उपक्रम आयोजित केलेला आहे त्या सर्व महिला भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा. ही गिरण मार्केट यार्ड येथे कल्पतरू रोड वर शेवटच्या रोडवर प्लॉट नंबर सहासष्ट मार्केट यार्ड येथे आहे. आणि मी एवढी खात्री देतो का ज्याप्रमाणे या महिला भगिनींनी पंच्याहत्तर वर्ष आमच्या गिरणीवर विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास. आता ही स्कीम मी ठेवलेली आहे वीस नोव्हेंबर ते मतदान झाल्यानंतर ज्यांनी कोणी मतदान केलं असेल, नुसती तारीख नाही पण मतदान केलं असेल त्याच महिला भगिनींना मी ही सूट देणार आहे. सध्याचा माझा बाजारभाव पर के जी चाळीस रुपये आहे. मी सरळ पन्नास टक्के डिस्काउंट देऊन वीस रुपयावर ही मजुरीची स्कीम आणलेली आहे, ज्या ज्याकरून महिला भगिनींना आर्थिक लाभ व्हावा आणि कमीत कमी या भावनेने तरी मतदान करून देशाला मजबूत करावं, एवढीच माझी विनंती आहे.